लाडक्या बहीण योजनेमध्ये उत्तर प्रदेश आणि दुसऱ्या राज्यातील काही महिलांनी अर्ज भरल्याचं देखील समोर येत आहे. अकराशे एकाहत्तर महिलांनी सांगली जिल्ह्यातील अकाउंट उघडून पैसे घेतलेत असं समजतं.
हा फार वरून प्रश्न आलेला आहे.
प्रश्न खालून होता मला उभा राहावा लागला.
पण पण असं आहे की काही अनियमितता या निश्चितपणे याच्यामध्ये झालेल्या आहेत असं लक्षात येत आहे. म्हणूनच आमच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात सांगितलं की अशा ज्या अनियमितता आहेत त्याची आम्ही चौकशी करतो आहोत. ज्या अनियमितता बाहेर येतील त्याच्यावर कारवाई देखील आम्ही करू आणि त्यासोबत त्यांना या यादीतनं बाहेर देखील काढू.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार.
लाडकी बहीण या योजनेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. तसेच आज त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल आता आपण समोर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या ज्या काही अफवा आहेत, जे जे काही आर्थिक बजेट आहे त्याबद्दल सविस्तर माहिती समोर दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर पहा, लाडकी बहीण योजना ही या, या लाडकी बहीण योजनेमध्ये परराज्यातील एकूण किती बोगस लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य सोडून अजून किती राज्यातील लाडक्या बहिणींनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, तर ते आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण ही योजना मागील पाच महिन्यापूर्वी म्हणजेच जुलै दोन हजार चोवीसमध्ये लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पहा, आपल्या राज्यातील गरीब व कष्ट करणाऱ्या महिलांसाठी, गरजूवंत महिलांसाठी, आपल्या राज्यातील ज्या महिला दुसऱ्यांच्या इथे धुनी भांडी करतात, ज्या महिला दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जातात, त्या अशा गरीब महिलांसाठी ही योजना आपल्या महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. तर राज्यातील पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना ह्या लाडक्या बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये म्हणजेच एक हजार पाचशे रुपये इतका महिना आपल्या लाडक्या बहिणींना दिला जात आहे. तर ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे, परंतु या योजनेमध्ये चुकीच्या पद्धतीने परराज्यातील अनेक महिलांनी अर्ज केलेले आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. पहा, अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने परराज्यातील महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर तर आतापर्यंत अशा एकूण अकराशे एकाहत्तर इतक्या महिलांनी या आपल्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. पहा, अकराशे एकाहत्तर इतक्या महिला आपल्याला आपल्या राज्यातील नसून त्या बाहेरच्या राज्यातील आहेत अशी माहिती देखील इथं समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या आढळून आलेल्या या आढळून आलेल्या या अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात येईल, तसेच त्यांच्यावर कठोर कार्यवाही कारवाई देखील केली जाईल असे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तुम्ही ती क्लिप आत्ताच इथं पाहिलेली आहे. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री या अपात्र महिलेबद्दल कोणतं पाऊल उचलतील याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, चुकीच्या अफवाबद्दल आदिती तटकरे ह्या काय म्हणालेल्या आहेत. तर आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दल ज्या चुकीच्या अफवा, ज्या खोट्या अफवा पसरत आहेत तर त्याबद्दल आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या काय म्हणाले आहेत ते आपण इथे स्पष्टपणे पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बातम्या समोर येत आहेत त्या चुकीच्या आहेत. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे याबद्दल ज्या चुकीच्या गोष्टी, चुकीच्या अफवा, चुकीच्या ज्या बातम्या आपण आपल्यासमोर येत आहेत, आपण रोज पाहत आहोत, तर त्या सर्व ह्या चुकीच्या आहेत. माझी तर सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की त्यांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या स्पष्टपणे सांगत आहेत की आपल्या सर्व लाडक्या बहिणींनी या ज्या खोट्या अफवा आहेत या अफवांना बळी पडू नये आणि त्याकडे लक्षही देऊ नये. लाभार्थ्यांच्या खात्यातून लाभ परत घेतला जाणार नाही. पहा, आपण ज्या अफवा पाहत आहोत की तीस लाख महिला अपात्र होणार आहेत, ज्या महिला अपात्र होणार त्यांच्याकडून त्यांना दिलेली रक्कम दंडासहित वापस घेतली जाणार, तर ह्या सर्व अफवा आहेत आणि ह्या सर्व चुकीच्या अफवा आहेत. तर लाभार्थ्यांच्या खात्यात जो लाभ आपण दिलेला आहे तर तो लाभ परत घेतला जाणार नाही असं देखील आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कोणाच्याही खात्यातून पैसे परत घेतलेले नाहीत आणि घेण्यासंदर्भात ही चर्चा नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की ज्या ज्या महिलांना लाभ दिलेला आहे त्या महिला आपल्या महाराष्ट्र राज्यातील असाव्यात. त्या त्या महिला ज्या ज्या महिला आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहेत तर त्यांना दिलेला जो लाभ आहे त्यांच्या खात्यात जे पैसे आत्तापर्यंत गेलेले आहेत सहा किंवा सात हप्ते त्यांना जे मिळालेले आहेत तर त्यातून कोणता रुपया परत घेतला जाणार नाही आणि तो परत घेण्यासंदर्भात कोणती चर्चाही नाही, असं आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी स्पष्टपणे इथं त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी त्या अफवांकडे, ज्या चुकीच्या बातम्या येत आहेत, ज्या चुकीच्या बातम्या पसरण्या पसरविण्याचं जे लोक काम करत आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला या योजनेचा लाभ असाच मिळत राहणार आहे असं आपल्या सरकारने इथं स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे. तर पहा, काही वर्तमानपत्रांनी अपात्र महिलांची आकडेवारी पहा, आपण तुम्हाला आता सांगितलेलं होतं की अपात्र महिला, इतक्या महिला अपात्र झाल्या, इतक्या महिलांकडून पैसे वापस घेतले, इतक्या महिलांकडून दंडासहित रक्कम वा-, वापस केली जाणार, अशा अफवा आपण पाहिलेल्या आहेत. तर त्याबद्दल पहा, काही वर्तमानपत्रांनी अपात्र महिलांची आकडेवारी जाहीर केलेली आहे. तर तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख अशी त्यांनी ही आकडेवारी दिलेली आहे. पहा, म्हणजेच तीस लाख महिला अपात्र, लाडक्या बहिणीतून पस्तीस लाख महिला अपात्र, चाळीस लाख महिला अपात्र, अशा जी खोट्या अफवा आपण पाहत आहोत तर ह्या चुकीच्या बातम्या आहेत, त्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर उद्या हे वर्तमानपत्रावाले उद्या म्हणतील की एक कोटी महिला अपात्र. पहा, ही अतिशय चुकीची आहे की तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, तर उद्या एक कोटी महिला अपात्र असे देखील ह्या बातम्यामधून आपल्याला पाहायला मिळेल. तर ह्या सर्व अफवा आहेत, याकडे लक्ष द्यायचं नाही, असं होणार नाही. आणि ही जी माहिती आहे ही माहिती चुकीची आहे असं देखील अदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर त्यांनी महिलांना, आपल्या लाडक्या बहिणी बहिणींना एक महत्त्वाचं आणि गुड न्यूज दिलेली आहे. तर लाडक्या बहिणीसाठी अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे त्यांनी इथं सांगितलेलं आहे. पहा, तर अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे म्हणाले आहे, पहा, महिलांपर्यंत नियमितपणे लाभ पोहोचत आहे आणि तो असाच पोहोचत राहणार पोहोचत आहे आणि तो असाच पोहोचत राहणार आहे असं अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. पहा, आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असणार आहे की ज्या ज्या महिला आपल्या लाडक्या बहिणींसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे तर त्या सर्व आपल्या लाडक्या बहिणी बहिणींपर्यंत हा लाभ असाच पोहोचत राहणार आहे आणि तो सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आपण इथं करणार आहोत. तर या नवीन वर्षाचं म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे अर्ज भरायला लवकरच सुरुवात होणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांनी देखील लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज देखील इथे करायचा आहे.
तर पहा, लाडक्या बहिणी लाडकी बहिणींना आत्तापर्यंत एकूण किती रुपये मिळाले? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमार्फत आत्तापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना किती रुपये मिळालेले आहेत, तर त्याबद्दल आपण इथे सविस्तर आणि स्पष्टपणे माहिती पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, तर एकूण सात हप्ते आपल्या लाडक्या बहिणींना इथं मिळालेले आहेत. तर आत्तापर्यंत ह्या सात हप्ते ज्या ज्या लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत त्यांचे पैसे देखील इथे संपलेले असणार आहेत. तर मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे संपलेले आहेत, त्यांनी मला लगेच इथे कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, सात महिने म्हणजे सात हप्ते आपल्या लाडक्या बहिणींना इथं मिळालेले आहेत. आत्तापर्यंत प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजेच प्रत्येक महिन्याचे दीड हजार दीड हजार रुपयाप्रमाणे सात महिन्याचे एकूण दहा हजार पाचशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना इथं मिळालेले आहेत. पहा, आत्ता म्हणजेच गेलेल्या पंचवीस डिसेंबरला सहावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे आणि सध्या सातवा हप्ता देखील आपल्या सर्व लाडक्या बहिणींना अजूनही मिळायला सुरुवात आहे. मला सकाळीच एक मेसेज आलेला होता की आपल्या एका लाडक्या बहिणींना आज सकाळी म्हणजेच दहा वाजता आपल्या एका लाडक्या बहिणीला आज पैसे आलेले आहेत. म्हणजेच पहा, आज आहे एकतीस जानेवारी, तर एकतीस जानेवारी आलेले आहे तरी देखील पैसे पडायला सुरू सुरूच आहे. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळतच आहे. एकही महिला यातून सुटणार नाही. प्रत्येक आपल्या पात्र लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर आज ज्या ज्या महिलांना सातवा हप्ता मिळालेला नाही त्यांनी मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे की सर, अजूनही मला सातवा हप्ता मिळालेला नाही, तर त्याबद्दल काय करायचं आणि कशा पद्धतीने आपल्या आपल्याला कोणती माहिती चेक करायची की जेणेकरून लगेच आपले पैसे आपल्या खात्यावरती जमा होतील, हे मी तुम्हाला लगेच तिथे सांगणार आहे. तर मला कमेंट करायला लगेच मला कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकूण दहा हजार पाचशे रुपये, पहा मी आत्ताच म्हटलेलं आहे, सात महिन्याचे सात हप्त्याचे एकूण दहा हजार पाचशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत आतापर्यंत पोहोचलेले आहेत. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहावा हप्ता आपल्या पात्र लाडक्या बहिणींना जमा झालेला होता आणि चोवीस जानेवारीपासून आजपर्यंत म्हणजेच आज एकतीस जानेवारीपर्यंत जो सातवा हप्ता आहे तो देखील अजूनही मिळायला सुरूच आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना सहा आणि सातवा हप्ता मिळालेला नाही, सहावा आणि सातवा हप्ता ज्या ज्या लाडक्या बहिणीला मिळालेला नाही त्यांनी मला कमेंट करून इथं सांगायचं आहे.
तर आज सर्व पात्र लाडक्या बहिणींना सातवा हप्ता देखील मिळून जाईल. कोणत्याही लाडक्या बहिणींनी घाबरण्याची गरज नाही, अशी माहिती अदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे दिलेली आहे. पहा, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या लाडक्या बहिणीसाठी आहे. कोणत्याही लाडक्या बहिणींनी घाबरण्याची गरज नाही. आज आज ज्या ज्या महिलांना आजपर्यंत सातवा हप्ता मिळालेला नाही त्यांना पैसे पडायला सुरूच आहे. आजच्या दिवशी आज बारा वाजेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींना सातवा हप्ता मिळून जाणार आहे.